राम राम, रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर प्रत्येकालाच वाटतं इथं राहावं, जावं नाही ताईकडून. पण खरं सांगू का, आपलं कामच आहे प्रत्येक आजीला घरी पाठवायचे, प्रत्येक आजीचं पुनर्वसन करायचे आपल्याला. आणि त्यांचं आयुष्य त्या लोकांबरोबर गेलेलं असते आणि मग आपण त्याच लोकांपासून लांब कसं काय त्यांना ठेवायचं? त्यांना त्यांच्या घरीच पाठवलं पाहिजे, त्यांच्या गणागोतामध्ये, नातेवाईकामध्ये. म्हातारं माणूस असतं, त्यांना काही कळत नाही. कळत नाही म्हणण्यापेक्षा कसं असतं, वय झाल्यावर बऱ्याचशा गोष्टी विसरल्या जातात, रस्ता चुकला जातो, कधी कधी घरातल्यांचा राग असतो, कधी कधी घरातल्यांनी बाहेर पाठवलेलं असतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत, कुठल्याच गोष्टीला काहीच तर्कवितर्क लावू शकत नाही आपण. आपण फक्त एकच करू शकतो की ज्यांना ससूनमध्ये ॲडमिट केलं जातं बेवारस म्हणून, ह्यांचं कोणी नाही म्हणून, आपण त्यांना फक्त आणून सांभाळायचं काम करतोय आणि आपण परत त्यांच्या घरी पाठवून त्यांचं पुनर्वसन करण्याचं काम करतोय. आणि ज्यांचं कोणी नाही तर त्यांना तर आपण कुठं पाठवणार, आपल्याचकडे राहणार आहेत ते लोक. आपण फक्त ज्या आजींचं घर भेटलंय, ज्या आजींचं गणगोतं आहे, ज्या आजी आयुष्य घालवलेलं आहे, त्या आजीला आपल्याकडे थोडीच ठेवून घेता येते का आपल्याला? तसं नसतं. त्यांच्या घरची लोकही म्हणतात, आम्ही आता इतके वर्ष आम्ही आमच्या आजीला, आमच्या आईला हे केलेलं आहे आणि मग ती घरातून बाहेर पडली होती, हरवली होती, आम्हीही शोध घेत होतो. मग तुम्ही सांगा, त्यांना त्यांच्या घरीच पाठवलं पाहिजे. आणि आपलं ते कार्य सुरू आहे सगळं, ह्या गोष्टी सांभाळणं, घरी पाठवणं, तर चालू आहे चांगली कामं. आणि तुम्ही सगळी सपोर्ट करताय, असं सपोर्ट करत राहा. आणि असंच आपण कुठली आई हरवली चुकली असेल तर तिला तिच्या घरी पाठवण्याचं पण काम करू. ज्याला कोणी नाही त्याला आपण सांभाळण्याचं काम करू. आपणच त्यांची लेकरं आहोत, ते आपले मायबाप आहेत, एवढंच मला सांगायचं आहे. तर पूजा वगैरे छानपैकी झालेली आहे आणि आपल्या बाप्पांची पण पूजा झालेली आहे. आज मला खूप छान असे जास्वंदीची फुलं भेटली आणि भरपूर भेटले. तर आम्ही जास्वंदीच्या फुलाचाच हार बाप्पाला केलेला आहे, कारण खूप आवडतं फूल आहे बाप्पाला जास्वंदीचं. तर हार घरीच बनवला आम्ही. आणि खरंच आता खूप वाईट वाटते, खूप म्हणजे खूप वाईट वाटते. उद्या आपल्या सगळ्यांमधून निघून बाप्पा जाणार आणि पण काही नाही, परत येणार आहेत असं आशा धरून आपण आपली सगळी कामं वर्षभर चांगली करत राहायची आपल्या हाताने. आणि बाप्पा परत येणारच आहेत. जर जाणार नाहीत तर येणार कसे काय परत? मग पुढच्या वर्षी तेवढ्याच आनंदाने घेऊन यायचं, तेवढ्याच आनंदाने उत्साहाने आपल्या घरी 9-10 दिवस त्यांना सगळं हे करायचं. तर आजी लोकांना पण भेटूया. वाईट वाटतं सगळ्या गोष्टींचं. जसं आपल्या घरी एक पाहुणा येतो आणि पाहुणा परत जाताना <laughs> वाईट वाटतं, तसंच देवही घरी आले जात असतील तर वाईटच वाटणार आपल्याला. पण जाणार नाही तर येणार कसे काय. रामकृष्ण हरी वैशू.
रामकृष्ण हरी.
राम राम. चूल जरा गार आहे आमची आणि बाहेर स्वयंपाक करायचा आहे वैशू. हा तर करू, चालू करू स्वयंपाकाला. आता भरपूर काम आहेत वैशू. आता आपल्याला दसरा पण काढायचा, पित्राचं पण सगळं काम असणार आहे भरपूर. आणि दसरा काढायचा आहे म्हणून एक एक पोते खाली पडायले.
आपोआप सांगतायत ते काम चालू करा, आठवण करून देताय ते.
<laughs> काम चालू करा, आठवण करून देत आहेत. तर हे आहे माऊचा. तर माऊच्या खाऊसाठी प्रीतीताई आम्हाला मदत पाठवतात. म्हणजे म्हणतात की ह्यांचं खाऊ संपलं ना मला सांगा. तर ह्यांचं पण कोणीतरी आहे बाबा मदत करणार, पाठवणार आहे ना. काम तर चालूच राहणार आहे. तर काय म्हणताय वत्सलाजी?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राम राम.
राम राम.
काय मग?
काय नाही, आता आत बघते ना काय आहे.
हा हा, जावा जावा जावा. छान ऊन पडले मस्तपैकी. इकडं कोण कोण आहे? काय बाई मोत्या घाण झाला रे बापरे, कसला घाण झालाय हा, कुठं लुळून आलाय? चिखलात. काय म्हणताय? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम राम. काय घातलंय शिजायला?
नाही, भात.
भात घातलाय का? बर. काय चाललंय मग, काय म्हणताय सगळेजण? आणि तर ताई काय करतायत तिकडं? आणि तर ताई आता लय ओरडावं लागणार आहे, ऐकू येणार नाही. राहू दे मोनाजी, मीच जाईल तिकडं. खूप छान असे जास्वंदीचे इथं पण दोन फुलं लागलेत, मोगऱ्याला कळी लागली आहे. शेणानं सारवले, किती मस्त वाटते. आणि हा सगळीकडे जाऊन घाण करून येतोय. आणि तताई इकडं बसल्यात. काय म्हणताय आणि तताई? रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
हा.
रामकृष्ण हरी. ऐकायला बिलकुलही नाही गेले. काय झालं, बरे का?
हा, बरे आहे.
आंघोळ वगैरे झाली का?
झाली, आंघोळ झाली, सगळं झालं.
हरिपाठ वाचला का?
हरिपाठ वाचला.
बर, छान छान. कपडे ते धुतले का तुमचे तुमचे?
हो हो.
ऊन पडले मस्तपैकी छान. वरती जरा जाऊन येते. काय चाललंय छकुले?
बसले बसले. राम राम.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय मग कुमार मॅडम,
आता वाचला आज म्हणते लुगडे नेसव, तिला साडी नेसवली व्यवस्थित, बाईला व्यवस्थित नेसवली.
नेसवली का? कुठं आहे कलाबाई ते?
त्या काय बाई बी नेसली साडी.
होय, छान नेसले का?
मग
कुठं आहे कलाबाई? वत्सल आजी बघू कशी नेसवल्या कुमार मॅडम न साडी. हा चला या.
अरे बापरे, काय भारी दिसताय रे. अजून कुठे आहेत वत्सला आजी? कुठे आहेत?
दोघींना
हा, वत्सला आजी पदर घेतल्यावर तुम्ही एकच नंबर दिसताय.
दोघींना म्हटलं एक एक गाजरा घाला डोक्यात.
हा.
दोन गाजरा म्हणजे व्यवस्थित दिसतात बघा.
<laughs> कळलं का?
चांगलं.
हा. छान. मंगल मावशी, तू नाही नेसली साडी का ग? मोनाजी बी नाही नेसली साडी. हा,
समध्यांनी नेसायच्या होत्या साड्या.
तुमच्या तुमच्या ज्याला जी आवडते ते करू दे. पण कलावती आजी, काय छान आहे ग तुझा बांधा व्यवस्थित. खरंच काय चोपून छान. कोणी नेसवली तुला साडी?
मी माझीच नेसली.
तू तुझी नेसली? ब्लाऊज पण खूप छान मस्त.
मला वैशालीताईने दिला मस्त.
हा का?
हा.
छान छान छान. मंगल मावशी.
त्यांना काय म्हटलं जम्पर जपून ठेवी.
हा, आणि ताईनी फ्रॉक घातलाय छान मस्त.
हा, चल.
हा.
त्यांना म्हटलं व्यवस्थित जम्पर जपून ठेवीत जा.
हा.
साडी नेसायला लागली ना आपल्या साडीला जम्पर लगेच लागतो.
हो, मग आमचं सांभाळून.
कोणता कोणता साडीला मॅचिंग होतो, त्याला काय नाही होत, चांगलं दिसतो, मापात बसतो.
हा, बर. चला चला चला, बाहेर या, चला.
चला.
काय आता बाबा, गणपती इतके दिवस होते, खूप छान वाटत होतं, आनंद होता. हा, मग काय तर.
चालले ना उद्या.
तर आता आमचे लोक म्हणजे गणपती असल्यावर छान वाटतं का कसं वाटतं?
छान वाटतंय.
जाताना काय वाटतं? हा, वाईट वाटतं ना?
करमत नाही ना.
मस्त बाबा, छान वाटलं बघा. हे आमचे पदर घेऊन वत्सला आजी. आपण आता वत्सला आजीला साडी जमत नाही एवढी नेसायला, नाही जमत.
नेसायला.
कुंभार हा वाकलेल्यामुळं का?
वाकलेली आहे ना मी, म्हणून तसं होतं. हा, कंबर वाकलेली नाही का, मग ते काय होतं, वेगळंच होतं. आणि असं सरळ बांधा असताना मग यांच्यासारखं झाली असती माझी बी साडी.
<laughs> काय हरकत नाही.
हाय का नाही?
तर आज आमचे लोक सगळे आरतीला येणार आहेत आणि छानपैकी असं आरती वगैरे आम्ही करणार आहे. आणि बाप्पा होते, खूप छान वाटलं. 8 दिवस कसे गेले कळलं नाही, बरोबर आहे का नाही? मग आमची सुसला आजी गेली, आमची लक्ष्मी आजी गेली. काय करायचं, काही लोक पण ह्याच्यातले कमी झाले. हा, जे आहे ते आहे बाबा, बरोबर आहे का नाही? मग काय तर. घरात कोणीच नाहीये इकडं. हा, मोतीराम बघा चप्पल घेऊन पळते. हे दादा बाहेर थांबलाय ना, तर त्याचं चप्पल घेऊन खेळायला गेलाय बाहेर. तोडणार नाही काय नाही, पण चप्पल पिप्पल हा काहीच ठेवणार नाही, सगळं घेऊन जाणार बाहेर तिकडं. तर खूप आवाज येतोय गणपतीचा बाहेर तिकडं. हा पसारा इकडं ठेवलेला आहे. छकुले, रसमलाई कशी होती? छान होती. तर वैशू गेली आहे खाली गडबडीनं दूध आलं म्हणून. हे कुंभार मॅडम तुमच्या आरतीसाठी परत नटलेले आहेत हा. परत आता अजून टेप चालू झाला तिकडं. घ्या सगळ्याला द्या, ह्या आजीला देऊ. तर सारिका ताई, खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि खूप छान गणपती बाप्पांच्या ह्या सगळ्या उत्सवामध्ये किती छान नाश्ता पाठवला. कुंभार मॅडम, कशी आहे रसमलाई?
हा, एक मस्त, एक नंबर.
पण तुम्हाला आवडली?
आवडली.
हा,
तुम्हाला दुधाचं नाही आवडत?
मला आवडत नाही पण ती खाते ना, मग ते कसा कसा साई लागलं मग बरोबर खाते.
हा बर, खावा खावा, अजून घ्या. अजून इथं डब्यात थोडीशी आहे अजून ह्याच्यामध्ये.
बस तुम्हाला घ्या, बरोबर तुम्ही एक गाजभर खाल्लं आनंद वाटेल मला.
हा नाही नाही. छान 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 आहे का छकुले? कुणा कुणाला आवडली? सगळ्याला आवडली?